नमस्कार यूट्यूब फॅमिली, हे बघा आपल्या दीदीच्या लग्नाचा मंडप मारलेला आहे.
आजीच्या
आता जवळ आलेली लग्नाची तारीख सव्वीस जानेवारी. तुम्ही बघू शकता गावठी शुभांगी वगैरे सगळी काय काय तयार चालू आहे कशाची.
अक्षदेची.
बर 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 बघा मित्रांनो, दीदीच्या लग्नाची अक्षदाची तयारी चालू आहे. आता बघा गावठी शुभांगी कशी तयार करायला बघा.
नाव पडले का गावठी
त्या बी बोल.
मग आता गावठी शुभांगी नावच पाड लावून बघा.
गावठी बोलू बी देत नाही, कशाला तसलं बोलते.
आमची आजी सुद्धा, आजी झोप लागली काय तुम्हाला?
नाही रे बापा,
अय्यो बघा कसं बोलते बैल का आमची आजी. बघा किती वय झाले तरी अजून बसले बघा, अकरा वाजलेले आहेत.
असल्या थंडीमध्ये पॅकिंग चालू आहे.
नातीचं काम करावंच लागते.
बघा अक्षदाची तयार चालू आहे, पॅक पॅकिंग पॅकिंग चालू आहे थंडी दिवसात.
असल्या थंडीमध्ये पॅकिंग चालू आहे.
मला तर लय थंड वाटायली.
मला वाज ना भाऊ, गरम होईल.
हा वाजत नाही बघा.
हा, मला गरम होते.
हा
ती व्हिडिओ काढत तस तस थंड चालली.
<laughs> तुम्ही बघू शकता मित्रांनो, बघा गावठी शुभांगी कशी तयार करायला बघा अक्षदा.
जावायची लेकीचं तर लय असते बाय मटणाचं हे का ना.
हा, मग तसं पाहते मी करणार.
जावाय बापू होते होय.
हा आ?
एक दिवशी तर काय तर म्हणतात.
बघा आता किती पॅकिंग केलेले आहेत. बघा इथं बी आहेत,
बैल भाड्या
आता सुद्धा पाचशे पॅकिंग झाले आहेत.
बघा इथं बी आहेत. पाचशे झाले का?
मग
झाले.
पाचशे पॅकिंग झालेले आता सध्या. आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. हम्म. जेवण करून आला हो सगळे? नाही
मग
आता
फाट्याला जाणार.
गुलाबजामुन खाऊन आला.
हां, आम्ही तुमच्यातच जेवायला आलो आणि तुम्ही तिकडे खाऊन आला कोला जेवण.
पॅकिंग झाल्यानंतर लगेच चहा होईल, चहा नंतर लगेच नाश्ता होईल.
चहा वगैरे आहे की नाही काकू?
हाय की.
काय ते दिदीच्या लग्नासाठी एवढं काम काम करायला काय द्या की चहा पाणी करा जरा.
त्याच्यात घ्या.
गुलाबजामुन आणून देऊ का?
नका बाबा, आता जेवण झालं ना तर काय जेवण गुलाबजामुन असते काय?
हा की, काय होईल, एक आणून देते.
नका बाबा. हम्म. आमच्या गावठी शुभांगीला द्या.
एवढं हिंडत हिंडत तिकडं सुद्धा.
गावठी शुभांगी नाव ठेवलं आता तिचं.
असलं बघ कसं काढायला
ए बाबा, तसलं सोय कर नको, चांगलं नाव पाड.
हम्म.
होय की शुभांगी, ही काय तर दुसरं म्हणायचं तर.
आधी आता गावठी शुभांगी आहे आपली.
गावठी आहे का?
मग
का उगं बोलायचं बोला.
गावठी म्हणजे काय आपल्या खेडेगावठी नव्हतं कोण आहे?
पुण्यातून आणून इथं गावठी केला.
<laughs> बघितलं का?
मुंबईतून आले तरी मुंबई
आता पुणे विसर <clears throat> पुणे विसरलं
ऐकायला हो.
हा, पुन्हा विसरलं.
सगळं
कसं विचारताय? आई बापायची तर राहता येत ना.
ते काय हो?
त्याचं काय नाही का नाही, तुमचंच आहे इथं.
<laughs> बघा मित्रांनो कशी बोलते बैल कशी शुभांगी. क कलर तयार कर नीट आधी, नाहीतर करशील का वेगळंच काय तर.
त्याचं काय नाही म्हण. ह्यांचंच बघा सारखं.
हम्म.
कसला भारी कलर दिसायला बघ, ती छान
आमचं काय आलं तर
मग चमकाला
दिसायला का?
थांबा की जरा, घालवायचंय अजून.
आलाय जास्त.
होय. शुभांगी, शुभांगी बी चमकायली का ना तरी?
उद्या पाकिट मग
मग <laughs>
हा.
अरे ती ही पाहिजे होत आता, काय म्हणतात ग त्याला, पोळी पाहिजे होती.
बघा कशा गप्प, बघा आमची काकू आणि शुभांगी कशी गप्पा मार तयार करायला ते बघा.
बघ कसला कलर छान झालाय शुभांगी, चांगला लाल कर.
मग हम्म
तिरंगा कलर.
बघा मित्रांनो कसा कलर तयार केलेला आहे. आता ह्याच्यात पाच सहाशे होतील का? होत नाही ती?
आज टाकायचं थोडं.
त्या दोन हजार.
होय,
पुरी रंगदारचं सोना
हा, अजून करायचं.
टोटल हजार अक्षदा अक्षदाची पॅकिंग चालू आहे.
पुड्या वाटायला मीच आहे, टेन्शन घेऊ नका.
तसं उतरलंय त्याचं मग तर मग हजार लोक बघितले
पण पुड्या वाटणाऱ्याला फेटा असते बर का, सकाळी आधी
हा हा फेटा वा फेटा द्यायला चांगला.
हा, बांधायचा की.
सोन नाही तू सोन्याची,
ए शुभांगीला
असतंय का नाही? सिटी मध्ये कसलं भारी करते ते,
ए सोन्याची टोपी देऊ की?
सोन्याची टोपी नाही, सोन्याची टोपी नाही.
सोन्याची टोपी.
काष्टा घालून पुड्या वाटायला बाया ठेवते ती
दीदीच्या मागे टेजवर उभा राहायचं.
हा
हा,
हातात देऊन.
वहिनी, ते अक्षदा वाटणार कुल्फी कोण विकते?
तिला प- ही घालून.
तुम्ही काम केलं.
हा,
हा?
अक्षदा वाटलं कुल्फी कोण विकते?
कुल्फी आपण विकू.
कुल्फी काय भेटतंय? ए, दीदीच्या लग्नात कुल्फी.
तवर
चला कुल्फी कुल्फी या.
बघा या आजी कशी पांघरून बसली बघितलं का?
त्यामधल्या आजीना थोडीशी खूपच थंडी वाजत आहे.
हा, मधल्या आजीला खूपच थंडी वाज वाज आली आहे.
त्या
<laughs>
पांघरून घेऊ घेऊ बसल.
हे आजी तर काकडून बसले आहे.
चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला छोटासा ब्लॉग तयार झालेला आहे.
ती टोपला द्या तेवढं इकडं. हा, बाय बाय.
बाय बाय सर्वांना.
थांबा आजी, बनवायचंय बनवायचंय, थांबा.
थांबा थांबा, चहा पिऊन जावा.
चहा पिऊ आता, चहाचा टाइम झालेला आहे, चहा पिऊया.
हा,
लाल कलर राहिला टाकायचा.
सगळं सर्वांना गुड नाईट, बाय बाय मित्रांनो.
आता उद्याच्याला बनवायचं. बाय बाय उद्याच्याला.